Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
मुरबाड मातानगर येथील वार्ड क्रमांक 8 मध्ये गेली 1 ते 2 वर्षापूर्वी रस्त्याचे काम अर्धवट केले असता 2 वर्षापासून येथील नागरिक स्थानिक नगरसेवक, लोकप्रतिनिधी यांच्याकडे पाठपुरावा करत आहेत. मात्र येथील नागरिक, लहान मुले यांना आरोग्याला सामोरे जावं लागत आहे. पावसाळा सुरू झाल्यावर गटारीचे पाणी थेट नागरिकांच्या दारात आल्याने आरोग्याची समस्या दाट जाणवायला लागली असल्याचे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. वारंवार तक्रार करूनही स्थानिक नगरसेवक, लोकप्रतिनिधी आम्हाला दाद देत नाहीत. आमच्या आरोग्याला हानिकारक असलेले हे गटरदृश्य पाण्यामुळे यापुढे पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात आम्हाला आरोग्याला सामोरे जावे लागणार आहे, असे येथील नागरिकांचे मत आहे. मुख्य शहरातील असलेले मातानगर वॉर्ड क्रमांक 8 येथील नागरिक, लहान मुले हे आजपर्यंत गटारीच्या पाण्यातून आपली वाट काढत असल्याचे चित्र दिसत आहे.
Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.